मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत.
तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक अठ्ठावीस मधील त्यांचा विचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये जाणून घेणार आहोत. दिनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी, मना वाक्य नेमस्त हे सत्य मानी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की कोदंडधारी म्हणजेच धनुष्यधारी प्रभू राम हे दीन अनाथांचे नाथ आहेत. त्यांना पाहून काळ अर्थात साक्षात यमराजाचाही थरकाप उडतो. हे मना, हे शाश्वत वचन नेहमी सत्य जाण की भक्ताभिमानी राम कधीही आपल्या भक्तांची उपेक्षा व त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत नाही. मित्रांनो, देवावर असणारा आपला विश्वास, श्रद्धा व भक्ती यामध्ये अनेक संकटांपासून आपला बचाव करण्याची ताकद असते. प्रभू रामचंद्रांचं चिंतन व त्यांचे गुण आपल्या वागण्यात आणल्याने त्यांच्यावरचा हा विश्वास अधिक दृढ होत जातो व या विश्वासात एवढी ताकद असते की हळूहळू अशा रामदासाभिमानी लोकांच्या मार्गात येणारी संकटे आपोआपच दूर होऊ लागतात. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि कोदंडधारी अर्थात धनुष्यधारी भगवान राम अनाथों के स्वामी हैं। उन्हें देखकर समय या यूं कहे कि स्वयं यमराज भी कांप उठते हैं। हे मन, यह शाश्वत वचन सदैव सत्य जान की भक्त वत्सल भगवान राम अपने भक्तों की कभी उपेक्षा या अनदेखी नहीं करते. दोस्तों, ईश्वर के प्रति हमारी आस्था, विश्वास और भक्ति में हमें कई संकटों से बचाने की शक्ति होती है. प्रभु रामचंद्र का चिंतन और उनके गुणों को अपने आचरण में शामिल करने से उनके प्रति हमारा विश्वास अधिक मजबूत हो जाता है और इस विश्वास में इतनी शक्ति है कि धीरे धीरे ऐसे राम भक्तों के रास्ते में आने वाली परेशानियां अपने आप दूर होने लगती है. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, Kodandadhari, that is bow-bearing Lord Ram, is the Lord of orphans. Seeing them, even time, or rather Yamraj himself trembles. O mind, this eternal saying is always true that Lord Rama, who loves his devotees, never neglects or ignores his devotees. Friends, our faith, Trust and devotion towards God have the power to save us from many troubles. By meditating on Lord Ramchandra and incorporating his qualities in our conduct, our faith in him becomes stronger. And this belief has so much power that slowly the problems coming in the way of such Ram devotee starts disappearing on their own.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि Maitri Dosti Corner हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.